या ओम्याची औकात नाहीये हो किट्टू भैया, ह्याच्याबद्दल बोलायचं योग्य नाहीये. या बट्याला तिथं दिल्लीमध्ये काय दिवे लावतो हे लोकांनी ओळखून आहे, म्हणून ह्याच्या पुढं अशा शेमड्या पोरांबद्दल बोलायचं. शहर हे काय महाराष्ट्रामध्ये ओळखलं जाणारं शहर नाहीये, हे देशामध्ये परदेशामध्ये ओळखलं जाणारं एक भक्ती केंद्र आहे. मला आठवतं, मी जेव्हा परदेशात होतो तेव्हा माझा भाऊ ज्या कॉलेजमध्ये शिकतो तिथं एक प्रोफेसरने मला विचारलं होतं की तुमचे वडील हे राजकारणात आहेत, ते कुठल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात? तर मी त्यांना बोललो ते तुळजापूरचं करतात, धाराशिव जिल्ह्यामधील तुळजाभवानी मंदिर. ते मी सांगायच्या आधीच मला बोलले की छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांनी आशीर्वाद दिला त्या आई भवानीच्या तुळजापूरमधून तुझे वडील प्रतिनिधित्व करतात. हे सांगायचा हेतू हा की तुम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की पिट्टूभायांवर किंवा तुळजापूरवर ह्या विरोधकांनी जे आक्रमण केलं, जे चुकीचं बोलले, जे घाण त्यांनी पसरवली, तो आपल्या ह्या देवीचा, आपला ह्या शहराचा अपमान करण्यासाठी ह्यांनी हे सगळं षडयंत्र कारस्थान रचलं. हा शहर बदनाम व्हावा, या शहरातील नागरिक बदनाम व्हावे आणि म्हणून देवीला कुठंतरी त्रास व्हावा या तुच्छ भावनेनं ह्या लोकांनी कामं केले, या लोकांनी प्रचार केला. त्यांना माहिती होतं की पिट्टू भैया काय माझ्या वडिलांना कधी सोडणार नाही, एकदम जीवापार प्रेम माझ्या वडिलांनी त्यांच्यावर केलं, म्हणून मुलासारखं जोपासणाऱ्या विनोद पिट्टू गंगणेला बर्बाद करायचा प्रयत्न या लोकांनी केले, कलंकित करायचे प्रयत्न या लोकांनी केले, टीका टिप्पणी केल्या, घाण बोलले. पण इथं बसलेल्या माझ्या देवीनं आशीर्वाद रूपी राणादादांना, पिट्टूभायांना आणि इथल्या सर्व नगरसेवकांना निवडून देऊन देवीनं या शहराला आणि विरोधकांना सांगितलं की तिचा आशीर्वाद हे आम्हा सर्वांवर आहे. कारण काय, आपल्याला जे काम करायचंय ते प्रामाणिकपणे करायचंय. आदरणीय देवाभाऊंनी 1884 कोटी रुपये एका शहराला, ज्या शहरामधली लोकसंख्या किती असेल, 30,000, 35,000 लोकसंख्याच्या एका शहरासाठी जे माननीय मुख्यमंत्री 1900 2000 कोटी रुपये देत असतील, त्यांना आपल्या शहराची सेवा, या शहराचं कायापालट करायचंय या भावनेनं त्यांनी आपल्या शहराला निधी दिली. आणि म्हणून ह्यापुढे दादा जे आज सभागृहात बोलले की आपल्या